अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री SwamiSamarth. मंडळी, KrupaSindhu Rahasyagatha या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज माघ महिन्यातील गुरुवारी आलेली द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी आहे. हा दिवस केवळ उपवासाचा नाही, हा दिवस आहे श्रद्धा, संयम आणि त्यागाची परीक्षा घेणारा. शास्त्र सांगतं, या दिवशी श्रद्धेने ऐकलेली कथा थेट गणपती बाप्पांच्या चरणी पोहोचते. म्हणून ही कथा घाईघाईने ऐकू नका. मन शांत ठेवा आणि अंतःकरणातून ओम गण गणपतये नमः असा जप करा. आज तुम्ही जी कथा ऐकणार आहात ती द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीची अतिशय प्राचीन, फलदायी आणि संकट निवारण करणारी कथा आहे. कथा सुरू करण्याआधी एक छोटी विनंती, ही कथा श्रद्धेने ऐकत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक म्हणजे गणरायांना अर्पण केलेली नम्रता आहे. चला तर मग गणपती बाप्पाचं स्मरण करत ही पवित्र कथा सुरू करूया. श्री गणेशाय नमः. माघ महिन्याची पहाट ही केवळ सकाळ नसते, तर ती आत्म्याच्या जागृतीची वेळ असते. थंडगार वारा, आकाशात हळूवार पसरलेला चंद्रप्रकाश आणि वातावरणात दाटलेली पवित्र शांतता, या सगळ्यात देवतांचा वास असतो असे ऋषी सांगतात. म्हणूनच MaghMahina सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. या माघ महिन्यात जेव्हा संकष्ट चतुर्थी गुरुवारी येते, तेव्हा तो दिवस द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखला जातो. द्विज म्हणजे दुसऱ्यांदा जन्मलेला. वेदज्ञानाने, सदाचाराने आणि तपश्चर्येने स्वतःला शुद्ध करणारा भक्त, असा भक्त गणेशांना अत्यंत प्रिय असतो. खूप प्राचीन काळातील ही कथा आहे. सरस्वतीच्या नदीच्या काठी वसलेल्या एका शांत समृद्ध नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव होते सोमशर्मा. सोमशर्मा वेदपाठी, शांत स्वभावाचा, गुरुजनांचा आदर करणारा होता. पण नियतीने त्याच्या आयुष्यात सुख कमी आणि परीक्षा जास्त लिहिल्या होत्या. घरात दारिद्र्य होते, विद्या असूनही मान नव्हता, संतती नव्हती. पत्नी सुमती सदैव चिंतेत असायची. रोज सकाळी स्नान करून सोमशर्मा गणेशाचं स्मरण करी, पण मनाच्या एका कोपऱ्यात प्रश्न घोळत राहायचा. हे गणराया, इतकी श्रद्धा असून मी इतका पूजापाठ करूनही दुःख का? एके दिवशी MaghMahina सुरू झाला. नगरात ऋषीमुनींच्या प्रवचनांची लगबग वाढली. एके संध्याकाळी नगरात आलेल्या एका वृद्ध ऋषींनी द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीचे महात्म्य सांगितले. त्यांनी सांगितले, या दिवशी केलेले व्रत, कथा वाचन आणि संयम हे थेट गणपतीच्या चरणी पोहोचते. पण हे व्रत केवळ उपवासाचे नाही, तर अहंकार त्यागाचे आहे. हे शब्द सोमशर्माच्या हृदयात खोलवर उतरले. त्या रात्री त्याला स्वप्न पडले. स्वप्नात तेजस्वी मुखमंडळ, विशाल नेत्र आणि शांत असलेले श्री गणेश प्रगट झाले. सोमशर्मा गणरायांना म्हणाले, तू द्विज आहेस, पण द्विजप्रिय व्रताची खरी भावना अजून शिकायची आहे. येत्या गुरुवारी माघ महिन्यातील द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी आहे. त्या दिवशी श्रद्धेने व्रत कर, कथा ऐक आणि चंद्रदर्शनानंतर उपवास सोड. स्वप्नातून जागा झाल्यावर सोमशर्मा भारावून गेला. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नव्हते, ते आशेचे होते. दिवस उजाडला. द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीचा पवित्र दिवस. पहाटेच सोमशर्माने नदीत स्नान केले, स्वच्छ वस्त्र परिधान केली, घरात गणपतीची साधी पण शुद्ध स्थापना केली. कोणताही दिखावा नाही, फक्त श्रद्धा.
दिवसभर उपवास ठेवत तो मौनात राहिला. भूक लागली पण मन स्थिर होते. तहान लागली पण जप थांबला नाही. ओम गण गणपते नमः हा मंत्र त्याच्या श्वासात मिसळला होता. संध्याकाळ होत आली. घरात एक छोटासा दिवा लावला गेला. सुमतीने दुर्वा आणल्या. दोघेही गणपतीसमोर बसले. त्या क्षणी सोमशर्माला जाणवले, आज गणराया केवळ मूर्तीत नाही, ते उपस्थित आहेत. रात्रीचा अंधार दाटू लागला, पण मनात प्रकाश वाढत गेला. चंद्र उगवायची वेळ जवळ येत होती. तेवढ्यात दारावर हलकीशी टकटक झाली. दारावरची ती हलकी टकटक अजूनही कानात घुमत होती. सोमशर्मा आणि सुमती एकमेकांकडे पाहू लागले. या पवित्र क्षणी कोण आला असेल याचा विचार मनात आला. सोमशर्मा उठून दार उघडतो तर समोर एक वृद्ध ब्राह्मण उभा होता. अंगावर जीर्ण वस्त्र, डोळ्यात थकवा आणि चेहऱ्यावर उपाशीपणाची छाया. वत्सा, तो वृद्ध म्हणाला, आज संकष्ट चतुर्थी आहे. दिवसभर उपवास केलाय. थोडंसं अन्न किंवा आश्रय मिळेल का? तो क्षण सोमशर्मासाठी कठीण होता. घरात स्वतःकडे काहीच नव्हतं. उपवास असल्यामुळे स्वयंपाकही केला नव्हता. पण मनात ऋषींचे शब्द घुमले, हे व्रत केवळ उपवासाचे नाही, तर अहंकार आणि स्वार्थ त्यागाचे आहे. सोमशर्माने क्षणाचाही विलंब न करता वृद्धाला आत बोलवले. सुमतीने घरात उरलेलं थोडंसं तांदूळ आणि दूध आणलं. उपवास असूनही दोघांनी श्रद्धेने ते अन्न त्या वृद्ध ब्राह्मणाला अर्पण केलं. वृद्धाचे डोळे पाणावले. त्याने आशीर्वाद दिला, वत्सा, आज तू द्विजप्रिय व्रताची खरी भावना जपलीस. इतक्यात तो वृद्ध अदृश्य झाला. त्या क्षणी घरात एक विलक्षण शांतता पसरली. सोमशर्माच्या मनात किंचित भय आणि अधिक श्रद्धा दाटून आली. त्याला जाणवलं, ही भेट साधी नव्हती. रात्री चंद्र उगवायला वेळ होताच दोघेही अंगणात आले. चंद्राला पाहताच सोमशर्माने अर्घ्य दिले. हे चंद्रदेवा, तो म्हणाला, तू गणेशाची साक्ष आहेस. माझी ही श्रद्धा गणरायांपर्यंत पोहोचव. त्या क्षणी आकाशात ढग बाजूला झाले आणि चंद्रप्रकाश अधिक उजळ झाला. संपूर्ण घर उजळून निघालं. त्या प्रकाशात साक्षात भगवान श्री गणेश प्रगट झाले. मोठे कान, शांत हास्य आणि तेजस्वी देह. सुमती भयाने थरथर कापू लागली, पण सोमशर्मा नतमस्तक झाला. सोमशर्मा, गणराय म्हणाले, तू उपवास केला, कथा ऐकलीस, पण सर्वात महत्वाचं, तू त्याग केलास. म्हणूनच द्विजप्रिय संकष्टीचे व्रत फळ देतं. गणरायांनी त्याच्या डोक्यावर वरदहस्त ठेवला. त्या स्पर्शाने सोमशर्माच्या शरीरात एक वेगळीच ऊर्जा संचारली. पण लक्षात ठेव, गणराया पुढे म्हणाले, खरी कसोटी अजूनही संपलेली नाही. श्रद्धा टिकव, संयम ठेव आणि परिणामांवर मोह ठेवू नकोस. क्षणात गणराया अंतर्धान झाले. त्या रात्री सोमशर्मा आणि सुमती झोपू शकले नाही. मनात आनंद होता, पण त्याहून अधिक शांती होती. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी जे घडलं त्याने सोमशर्माच्या श्रद्धेची पुन्हा एकदा परीक्षा घेतली. दुसऱ्या दिवशी पहाटे सोमशर्मा नेहमीप्रमाणे उठला. कालच्या दिव्य अनुभवामुळे मन शांत होतं, पण बाहेरचं जग तसंच होतं. दारिद्र्य संपलं नव्हतं, अडचणी नाहीशा झाल्या नव्हत्या. क्षणभर त्याच्या मनात विचार आला, गणरायांनी दर्शन दिलं, पण आयुष्य अजूनही तसंच का?
तो क्षण जिथे श्रद्धेची खरी परीक्षा सुरू झाली. सोमशर्मा स्नान करून वेदपाठाला बसला. मन थोडं विचलित होतं, तरीही त्याने जप थांबवला नाही. सुमतीनेही कोणती तक्रार न करता घरकाम सुरू ठेवलं. दोघांच्या मनात एकच भावना होती, गणराय जे करतील ते योग्यच करतील. काही दिवसातच नगरात एक घोषणा झाली. राजदरबारात विद्वान ब्राह्मणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. वेद, धर्मशास्त्र आणि नीतिशास्त्र यावर चर्चा होणार होती. विजेत्याला मान, सन्मान आणि राजाश्रय मिळणार होता. सुमतीने सोमशर्माला विनंती केली, तुम्ही जा, ही संधी गणरायांनीच दिली असावी. सोमशर्मा राजसभेत गेला. अनेक विद्वान उपस्थित होते. चर्चा सुरू झाली. प्रश्न कठीण होते, पण सोमशर्मा शांतपणे, नम्रतेने उत्तर देत राहिले. कुठेही अहंकार नाही, कुठेही गर्व नाही, फक्त शुद्ध ज्ञान. राजा भारावून गेला. त्याने सोमशर्माला राजगुरूंच्या पंक्तीत स्थान दिलं. त्या दिवसापासून सोमशर्माच्या जीवनात मान, धान आणि स्थैर्य आलं. पण खरी कृपा इथेच थांबली नाही. काही काळानंतर सुमतीने शुभ वार्ता दिली. संतती प्राप्त झाली. घरात आनंदाचं वातावरण पसरलं. सोमशर्माने त्या दिवशी पुन्हा एकदा गणरायांसमोर नतमस्तक होऊन म्हटलं, हे गणेशा, हे सर्व तुझ्याच कृपेने. त्याच रात्री त्याला पुन्हा एक स्वप्न पडलं. श्री गणेश म्हणाले, सोमशर्मा, तू द्विजप्रिय संकष्टीचं व्रत केलंस, पण त्याहून मोठं व्रत केलंस श्रद्धेचं, म्हणूनच हे फळ मिळालं. लक्षात ठेव, जो भक्त ही कथा श्रद्धेने ऐकेल किंवा वाचेल त्याच्याही आयुष्यात मी अडथळे दूर करीन. या कथेची कीर्ती सर्वत्र पसरली. लोक द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीचा उपवास करू लागले, कथा वाचू लागले, अनेकांच्या जीवनात बदल घडू लागले. म्हणूनच माघ महिन्यातील गुरुवारी येणारी द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी ही केवळ व्रत नाही, तर आत्मशुद्धीचा मार्ग आहे. या दिवशी केलेलं जप, कथा वाचन आणि दान हे अनेक पटीने फळ देतात. जो कोणी ही कथा पूर्ण श्रद्धेने वाचेल किंवा ऐकेल त्याच्या आयुष्यातील संकट नक्कीच दूर होतील, अशी गणरायांची कृपावाणी आहे. कथेचा समारोप करताना म्हणूया, संकट आलं तरी श्रद्धा सोडू नका, कारण द्विजप्रिय संकष्टीला गणपती बाप्पा स्वतः भक्तांच्या हाकेला धावून येतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, या द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीच्या कथेचा आता आपण समारोप करत आहोत. जर ही कथा ऐकताना तुमच्या मनाला थोडीशीही शांतता मिळाली असेल, डोळे ओलावले असतील किंवा मनात आशेचा किरण निर्माण झाला असेल, तर समजा गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर नक्कीच झाली आहे. आजच हा व्हिडिओ लाईक करा आणि ही कथा तुमच्या कुटुंबात, नातेवाईकात आणि संकटात असलेल्या प्रत्येक भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच पवित्र VratKatha, उपाय आणि गणपती बाप्पांची कृपा नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून गणरायांची कृपा तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल. शेवटी मनापासून म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या संकष्टीला लवकर या.